भगवान परमात्म्याने 90 वर्ष द्वारकेमध्ये राहिले, त्याही चरित्राचा या ठिकाणी उच्चार करायचा नाही. 18 वर्ष 7 महिने मथुरेमध्ये राहिले, त्याचाही उच्चार आजच्या या काल्याच्या कीर्तनामध्ये करायचा नाही. मग 11 वर्ष 5 महिने गोकुळामध्ये भगवंताने जे चरित्र केलं त्या चरित्राचं आज काय करायचंय? उच्चारण करायचंय. चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे,
चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे.
केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते
देवे चरित्र ते उच्चार देवे गोकुळे, केले देवे गोकुळे, चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे.
चरित्र ते उच्चारावे, केले देवे गोकुळी. भगवंताने गोकुळामध्ये जे चरित्र केलं त्याचं उच्चारण करायचं आहे, आचरण नाही. काही माणसं कधी कधी लागूपुरतं भगवान कृष्णाच्या चरित्राचं काय करतात? आचरण करतात. आचरण करून जमेल का हो? भगवंताने 12 गाव अग्नी गिळला, आपण गिळू शकतो का अग्नी? आपण कापूर सुद्धा पेट्टा असलेला कापूर सुद्धा तोंडात टाकू शकत नाही. त्याने 12 गाव अग्नी गिळला. ते जाऊ द्या, भगवंताने आपल्या करंगळीवर काय केलं होतं?
गोवर्धन
गोवर्धन उचलला होता. आपल्याला गोणी उचलत नाही. तुमचेनी गोणी उचलू नये, तुमचेनी गोणी उचलू नये,
तू चले गोणी उचलून
देवे उचलिली सोमेकी मेदिनी,
देवे उचलिले सोमेचे नेले,
देवे उचलिली सोमेकी मेदिनी,
देवे उचलिले सोमेचे नेले,
तुमचेनी गोणी उचलू नये.
तुमचे गोणी उचलू नये, तुमचे गोणी उचलू नये.
नामदेव महाराज म्हणतात तुमच्यानी गोणी उचलत नाही, त्यांनी गिरिराज पर्वत करंगळी उचलला. आपली होईल का हिंमत? नाही होत. भगवंताच्या कृष्णाच्या चरित्राचं आपण फक्त काय करावं? उच्चारण करावं, आचरण नाही. काही काही लागूपुरतं काय करतात? आचरण करतात. पूर्वीच्या काळी आजही खेडेगावामध्ये श्रावणानिमित्त, आता श्रावण महिना आहे, मागच्या महिन्यामध्ये अधिक मास होता, अधिक श्रावण होता, आता अधिक आहे.
अधिकामध्ये देखील भरपूर काही कार्यक्रम होत गेले, आपणही केले. आता श्रावण आहे, श्रावणामध्ये विविध गावामध्ये विविध प्रकारच्या पोथ्या चालतात. एक जोडपं होतं, जोडप्यामध्ये ती जी महिला होती ती जायची पांडव प्रताप ऐकायला आणि तो जो तिचा नवरा होता तो जायचा हरिविजय ऐकायला. एक दिवस तो खूप तावा तावात आला, आनंदात आला. अगं आमच्या हरिविजयमध्ये खूप मजा आली. काय झालं? एकट्या भगवान कृष्णाला 108 बायका. मग तुझी परवानगी असेल तर दुसरी करू का? तुझी परवानगी असेल दुसरी करू? ही म्हणे तुमचं जाऊ द्या, आमच्या सुद्धा पांडव प्रतापामध्ये फार मजा आली. काय झालं? एकट्या द्रौपदीला 5 पती होते, नकुल, सहदेव, भीम, अर्जुन, युधिष्ठिर.
पाच पाच
मी तुम्हाला विचारणार होते दुसरा करू का? मग तो म्हणायला लागला, बाई तुझं तुझ्याकडे ठेव, माझं माझ्याकडे ठेव, आपण दोघंच संसार करू. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
हे लागू पुरतं जे काही चरित्र आहे ते काही कामाचं नाही. भगवंताचं चरित्र हे उच्चारणीय आहे, आचरणीय चरित्र प्रभू रामचंद्राचं आहे. बरं, दोघांमध्ये डिफरन्स काय आहे? प्रभू रामचंद्र आणि कृष्णामध्ये खूप मोठा फरक आहे. प्रभू रामचंद्राचा जन्म झाला अयोध्येत, भगवान कृष्णाचा जन्म झाला मथुरेत. प्रभू रामचंद्राचा जन्म झाला दुपारी 12 वाजेला, या बाबाचा जन्म झाला रात्री 12 वाजेला. एकाचा जन्म झाला भर उन्हाळ्यात, एकाचा जन्म झाला भर पावसाळ्यात. बघा, इतके दिवस पाऊस नव्हता, काल 12:30ला पाऊस आला.
12:30ला पाऊस आला krishna जन्मानंतर.
भगवंताचं प्रागट्य झालं की पाऊस पडतो. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
प्रभू रामचंद्रांची जी काही जन्मतिथी आहे ती नवमी आहे. नवमी निवडली. 9 अंक हा स्थिर अंक आहे. 9चा पाडा म्हणा, 9 1 9, 9 दुने 18, 8 1 9, 9 त्रिक 27, 2 आणि 7 9, 9 चौक 36, 3 आणि 6 9, 9 5 45, 4 5 9, 9 7 54, 5 4 9, 9 7 63, 6 3 9,
9 3 आणि 9 9
9 8 72, 7 2 9, 9 9 81, 8 1 9, 9 10 90, 9 अंक हा स्थिर आहे.
9
या बाबाचं बघा, अष्टमी निवडली, गोकुळ अष्टमी. 8 1 8, 8 2 16, 6 किती होतात, 6 1, स्थिर अंकच नाही. बरं, प्रभू रामचंद्राचा जन्म झाला, मायबापांना आनंद झाला.
नंतर कर
बै प्रगट कृपाला दीन दयाला कौसल्या हितकारी, हर्षित महतारी मुनी मनारी अद्भुत रूप बिचारी, लोचन अभिरामा तनुगन श्यामा निजायुध भुजचारी. रामाचा जन्म झाल्याबरोबर आनंद झाला आणि इकडं भगवंताचा जन्म झाला तर मायबापांना दुःख झालं. काय करा, लपवा लपवा जगजेठी, जनी कंसासी कळेल माझ्या बालकासी मारेल, याला लवकर हलवा. असं दोघांमध्ये फरक आहे. म्हणून आचरणीय चरित्र कोणतं असेल प्रभू रामचंद्राचं आहे आणि उच्चारणीय चरित्र प्रभू कृष्णाचं आहे. आज काल्याच्या निमित्ताने आपल्याला भगवंताने जे काही गोकुळामध्ये चरित्र केलं त्याचं काय करायचं आहे, उच्चारण करायचं आहे.
चारण चारण
एकंदर भगवंताचे 6 अवतार आहेत. अंश अंशांश आवेश कला पूर्णतम पूर्ण आणि पूर्णतम, त्याला परिपूर्णतम असं एक म्हटलं जातं. असे 6 भागामध्ये भगवंताने काय केलं, अवतार कार्य केलं. जेवढं सांगितलं तेवढंच काम करतो. आपण भागवतामध्ये 10 अवताराच्या कथा आपण ऐकल्या. जेवढं काम करण्यासाठी सांगितलं तेवढंच करतो, याला अंश अवतार असे म्हणतात. ईश्वर सत्तेची सामुग्री घेऊन जीव रूपाने येऊन काम देवाचं करतो, त्याला अंशांश अवतार असे म्हणतात. ज्या अवतारामध्ये येऊन काहीतरी नाविन्य करायचं आहे त्याला काय म्हणतात, कला अवतार असे म्हणतात. आणि ज्या अवतारामध्ये येऊन काहीतरी विचित्र करायचं त्याला आवेश अवतार म्हणतात. आणि एका कामाकरता येऊन ज्या अवतारामध्ये भगवान परमात्मा गायींचं पालन करतात, धर्माचं रक्षण करतात, साधू संतांचं देखील सांभाळ करतात आणि सर्वसामान्यामध्ये येऊन काम करतात, याला पूर्ण अवतार म्हणतात. आणि एका कामासाठी येऊन कोट्यावधी काम जो करतो, सर्वसामान्यामध्ये येऊन जो अवतार घेतो तो अवतार म्हणजे परिपूर्णतम अवतार. सर्वसामान्यामध्ये येतो, साधू संतांची काळजी घेतो, गायीचं रक्षण करतो, धर्माचं पालन करतो आणि सामान्य रूपाने येऊन अवतार कार्य देवाचं करतो, हा पूर्ण अवतार म्हणजे रामाचा अवतार आहे. आणि उच्चारणीय अवतार म्हणजे भगवान कृष्णाचा आहे.
भगवान श्री
विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
विठ्ठल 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 असं भगवंताचं चरित्र आहे. गोकुळामध्ये भगवंताने जे काही चरित्र केलं त्याचं आज काय करायचं आहे, उच्चारण करायचं आहे. बघा, त्या काळी धर्म हा लयाला चाललेला होता, अधर्म फार वाढला होता. आणि असा हा अधर्म वाढला असताना वत्सरूपी पृथ्वी ब्रह्मयापाशी जाय, नेत्रीवाय तोय सांगतसे, बुडविला धर्म अधर्म फार झाला, सोसवेना भार मज आता. ब्रह्मदेवाजवळ पृथ्वी गेली गाईचं रूप धारण करून की देवाला सांगा अवतार घ्या, धर्माची स्थापना करा, मला आता हे पापाचा बोजा सहन होत नाही, तुम्ही लवकर लवकर अवतार घ्या.
अवतार तुम्हा धराय कारण, अवतार तुम्हा धराय कारण,
अवतार तुम्हा धराय कारण, अवतार तुम्हा धराय कारण, अवतार जन जन जीवा, अवतार जन जन जीवा, अवतार
धराय कारण.
अवतार तुम्हा धराय कारण, अवतार तुम्हा धराय कारण.